नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे माझ्या घरच्या गणपतीचं विसर्जन. तर मी करताय चक्रीच्या फुलाचा, जास्वंदाचे आणि कन्हेऱ्याच्या फुलाचा हार. आणि मी स्वतःच्या हाताने हार ओवत आहे, कारण की मी विकत हार कधी आणत नसते, कारण की आपल्या हाताची मेहनत देवाला पावन असो आणि मने भावने भावेतून श्रद्धा केली तर सगळंच काही आहे. मोठा हार विकत आणायचा आणि तो देवाला चढवायचा हे आपलं नाही आहे. आणि बघा छान हार होईल ना, मी मस्त एक नंबर. मी आंघोळीनं हार करते, माझी बहीण फुलं तोडते, मी हार बनवते. तिच्याकडे पण गणपती, माझ्याकडे पण गणपती. मागच्या वर्षी एकात गणपती म्हटला म्हटलं यावर्षी वेगळ्या वेगळ्या ठेवला, म्हणजे आपल्याला वेळ लागते आरती करायला, तिची आरती लवकर होते, तिला शाळेत जावं लागते. हार कसा झाला सगळेजण सांगा. एक नंबर छान दिसते ना. चला मग आता मी हार बांधून घेते मस्त एक नंबर आणि मस्त गणपती बाप्पांची आरती करते. आज गणपतीचं विसर्जन करायचं आहे बाप्पांचं. आणि सगळेजण लाईक सपोर्ट सबस्क्राईब करा, चॅनल व्हिडिओ शेअर करा तुमच्या ग्रुपवर, इकडे तिकडे सगळीकडे. आणि बघा किती छान हार झाला आहे, मस्त एक नंबर. आणि गुलाबी कलर तर अजून उचलून दिसते. आता मी दिवा लावत आहे मस्त एक नंबर. आणि आता मी देवाची पूजा करणार आहे. देवाची आंघोळ पण घातली आहे मी. मी थोडं थोडं एडिट करणार आहे, कारण का मी कॅमेरा कावेरीकडे आहे, व्हिडिओ कावेरी बनत बनवत आहे. तर चला मग मी देवांना आता हार चढवते मस्त. आपल्या बाप्पाला हार चढवते, घटाला पण हार चढवते आणि आपल्या काय म्हणते उंदीर माऊसला त्याला फुल चढवते, अगरबत्ती लावते. आणि सगळ्यांची आंघोळ पण केली आहे देवांची मी. आणि सगळ्यांचं याला फुल मी फुलं पण वाहते सगळ्यांना, हळदी कुंकू पण लावते सगळ्यांना. आणि आता मी हार चढवत आहे मस्त, बघा छान. देवाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि तुम्ही सपोर्ट करा मस्त एक नंबर, कारण की माझ्या घरी मी मनश्रद्धे भावनेने गणपती मांडायचा, खूप सजावट हे ते करायचं नाही, कारण की ह्या वेळेस ना सगळेजण तापन होते. मुलगा खूप आग्रह करत होता असं सजवतो तसं सजव, म्हटलं सगळेजण तापन आहे आणि मी एकटी का करणार आहेत, कारण की मी तापन होते त्यावेळेस ना. झालं सगळी पूजा, आता मी देवाला सगळ्यांना फुलं चढवत आहे. माझ्याकडे सगळे छत्तीस कोटीचे देव आहे समजून जा तुम्ही, छत्तीस कोटीचे देव माझ्याकडे. माझ्याकडे विठ्ठल रखमाई आहे, विष्णूची मूर्त आहे, लक्ष्मीची मूर्त आहे, दुर्गादेवीची मूर्त आहे, गणपतीची मूर्त आहे, गजानन महाराजांची मूर्त आहे, स्वामी समर्थांची मूर्त आहे आणि पिंड आहे माझ्याकडे पित्राची, आपल्या शंकरजीची. आणि माझ्याकडे अजून काय आहे, बस एवढेच आहे माझ्याकडे मोठे मोठे. हां, पूजा झाली सगळी देवांची. आता मी आरती करणार. मस्त फुलं चढवले आहे सगळेच काही. आणि ताई ताईची पण पूजा झाली आहे तिकडे. आणि ते उरलेले फुलं रोजचे फुलं वैतेवाले. आणि आता मी आरतीला सुरुवात करते. माझी आरती मी रेकॉर्ड करणार. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झडके माळ मुक्ता पडाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदन.
चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जळीत मुकुट शोभतो भरा, रुंजुनते मुकुट रुंजुनते नपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल. चरणीच्या घागऱ्या रुंजून वाजती, तेने नाचे देव अंबर गरजती. आता ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फरिवर वंदना, सरसोंड्र वक्र तुंड तीनयना. दास रामाचा वाट पाय सदना, संकष्टी पहावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. झाली माझी आरती झाली आणि मला दम पण आला बाबा आरती म्हणताना, कारण की आरती सुरू असल्यामुळे मला आरती म्हणणं गरजेचं होतं. तर माझी आरती सगळी संपन्न झाली आता आणि मी स प्रसाद पण वाटणार आहे, कारण की त्या याच्यात रेकॉर्ड नाही केला वाटते मी, कारण केलाच नाही कावेरीने रेकॉर्ड. आणि सगळं काही धूप अगरबत्ती सगळंच झालं आहे. आता माझा मुलगा घट हलवणार, कारण घट हलव हलवाच लागते. आणि मग गणपतीची पण जागा सोडणार, गणपती उचलून थोडा उचलणार, त्याच जागेवर ठेवणार, कारण की बाहेर काढायला मला थोडा वेळ आहे विसर्जन करायला, कारण की ताईचं माझ्या थोडंसं व्हायचं आरती व्हायची तिच्या गणपतीची. तर गणपती बाप्पाला माझ्या मुलाने उचलला आहे आणि त्याला थोडीशी जागा सोडून थोडंसं त्याच जागेवर बसवलं आहे. आता कावेरी घट घेणार आणि गणपती माझा मुलगा घेणार आणि आता आम्ही विसर्जनाला निघणार आहे आपल्या नदीवर. तर माझ्या मुलांनी आपल्या मुस्तकाला घेतलं आणि उंदीर मामा म्हणायचं, कारण की गणपतीचं वाहन, आणि कावेरीने घट घेतला. आणि आता दोघंजण बाहेर निघत आहे, मोबाईल माझ्याजवळ आहे आणि मी यांना म्हटलं हरू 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 या, आणि कावेरी आणि माझा मुलगा गणपती घेऊन आले. आता आम्ही निघणार आहे. तर झालं आमचं सगळे घरची पूजा घेऊन झाली, सगळं बांधून केलं आम्ही. आता आम्ही निघणार नदीवर. चला आता नदीवर चाललो आम्ही सगळेजण आणि गणपती बाप्पा की जय म्हणा, सगळेजण आशीर्वाद घ्या. कावेरीच्या हाती घट आहे, सगळेजण आशीर्वाद घ्या. आता मी गाडीवर बसली आहे मस्त छान आणि माझा मुलगा गाडी चालवत आहे आणि त्याच्या बाबा व्हिडिओ बनवत आहे. तर चला सगळेजण आता मी रवाना होत आहे माझ्या आईच्या गावावरून लसणपूरला. तर चला आता चाललो आम्ही रोडनी. कसा वाटला माझा लॉग लॉग लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. आणि माझा मूषक बघा कसा बघत आहे आणि बाप्पा पण बघा किती नाराज झाला आहे ना, मस्त. आणि मज्जा झाली एक मस्त एक समोर, खरंच मजा झाली. आम्ही गेलो गणपती विसर्जन करायला. वीस पंचवीस वर्षा अगोदर तिथलं वेगळंच होतं, आम्हाला माहीत होतं, पूर्ण वाल कंपाऊंड होतं तिथे. त्या बंधारा म्हणते, बंधारा बांधला असते त्याला. पंचवीस वर्षा अगोदर आम्ही साड्या घालायचो, गणपती शिरवायला जायचे, मोठे मोठे डीजे राहायचे, दुर्गादेव्या शिरवायला जायचं. आमच्या घरी लक्ष्मी राहायची, माझ्या बहिणीची गाडी मागं. आणि पंचवीस वर्षामध्ये एवढा बदल झाला का आम्हाला गणपतीने बाबांनी आम्हाला एवढं घुमत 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 नेलं आणि एका ठिकाणावर आम्हाला रस्ता मिळाला झाला. नंतर आम्ही चाललो, जिथं पूल होता तिथंच आम्ही गणपती शिरवायला पाहिजे होतं, पण आमचं काही डोकं लागलं नाही. तर आम्ही गेलं लसणपुरा पुरला हरिबाबाच्या गोशालामध्ये. आम्हाला वाटलं तिकडून रस्ता आहे, पण तिकडून काही रस्ता नव्हता. चार पाच सहा किलोमीटर लसणपूर आहे तिथून आमच्या समुद्रपूरवरून. आईचं गाव पहिलं पडते मधात. आईबाबाई आले, आम्ही पण गेलो. दोन तीन चार पाच गाड्या होत्या आमच्या. आणि आता आम्ही पोचलो लसणपूरला. आणि बघा गाईची प्रतिमा छान काढून आहे, वासरू पण आहे आणि सगळ्यांच्या गाड्या उभ्या आहे, कारण की आम्ही वाट बघत आहे माझ्या बाबाची. माझ्या आईबाबा यायचे आहे, कारण की आम्ही हळद कुंकू घरी विसरलो होतो. तर माझ्या आईबाबांनी हळद कुंकू गा घरून घेतलं, कारण की माझ्या आईचं गाव मधात पडते. आणि ह्या आपल्या महेश मावश्या यांना पण मग मी घेतलं, चला म्हटलं यांना पण आपल्या व्हिडिओमध्ये घ्यायचं. आणि हे आमचे सवंगडी मुलं. आणि हे आहे हरिबाबाचं गोशाला. आणि ही माझी बहीण गणपती बाबाला घेऊन बसली आहे. आणि हे मला वाटते पन्नास एकरामध्ये हे पूर्ण देवस्थान आहे. आणि इथे फक्त काही कोणी कोणतंच नसते, फक्त इथं लाल गाई असते, लाल गाईचं गोशाला. आणि इथे भंडारा असते. आता अकरपकाच्या आदल्या दिवशी पूर्ण तालुक्याचा भंडारा असते. जेवढा तालुक्यातले लोक असते तेवढे जेवण करायला इथं मोठी यात्रा भरत असते. त्या दिवशी पण येणार मी, इथला व्हिडिओ करणार. आता आम्ही समोर चालला, आम्हाला काही इकडे रस्ता सापडला नव्हता. बाबा म्हणे चला समोरून जाऊन बघू म्हणे. आम्ही विचारत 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 गेलो बाबा. आणि मी मग आपल्या गोशालाचा व्हिडिओ घेतला. बघा किती मोठा जात आहे, तरी काम सुरू आहे, सगळे काम सुरू. इथे गाई बांधत असते आपल्या हिरव्या गाई, जर्सी जर्सी गाई. आणि तिकडे जा खाली जागेत भंडारा असते. पहिले इथेच राहत होता भंडारा. हे मोठे मोठे बांधले आहे ना शेड, त्या तिथंच होत होता काला. पण आता शेडमध्ये नाही घेत, मोकळ्या जागेत पेंडल बांधत असते. मग बाबाई म्हणे चल इकडून जाऊ म्हणे. मग आम्ही इकडून गेलो तर इथून आम्हाला काही रस्ता मिळाला नाही. एक पागल भेटला, त्याला म्हटलं आम्ही रस्ता विचारत तो म्हणते रस्ताच नाही झाला. अरे त्याने म्हटलं असतं हो तुम्हाला तुम्ही इथून जाऊ शकता, इथून रस्ता आहे शेतामधून. मग आम्ही गेलो, गाड्या उभ्या ठेवल्या. आम्हाला खूप छान वाटलं. बघा किती हिरवं हिरवं असं वाटलं. शेतात आलो आणि खूप बस असं खरंच वाटलं. त्रास झाला पण यावेळेस ना आम्हाला बाप्पाने एवढं घुमवलं एवढं घुमवलं का बाप्पाला एकत्रमध्ये विसर्जन करायचं तर कोणीच नव्हतं पाहिजे, आम्हीच सगळेजण. मग नाही का आम्ही रिटर्न इथून मग पलटलो, कारण की इथे काही आम्हाला रस्ता सापडला नाही. त्या मुलाला विचारलं, तो मुलगा मग तिकडून काही रस्ता आहे नाही म्हणते. पण त्यांनी आम्हाला म्हटलं असतं तुम्ही ह्या शेतातून पायदळ पायदळ जा, तुम्हाला तिकडे रस्ता मिळणारच आहे. आम्हाला हा मुलगा पागलच मिळाला. आईबाबाने आपली स्कूटी काढली, बाबा आई आपल्या स्कूटीवर निघाले, माझी बहीण तिच्या गाडीवर निघाली, मी माझ्या मुलाच्या गाडीवर. मग आम्ही रवाना पलटलो. पलटल्याच्या नंतर आता आम्ही तिने डोक्यावर घेतली, बाप्पाला डोक्यावर घेतलं घमिल्यामध्ये, ते निघाली, आई निघाली, मी निघाली. तर आम्हाला त्रास झाला, पण काही असो मजा खूप छान वाटली, कारण हिरवंगार रानामध्ये मजा वेगळीच येते. चला मग आता आम्ही मग समोर चाललो, समोर चाललो. गोशालाचा मी हे त्यांचं काम सुरू आहे, ते सुरूच असते त्यांचं मला मोठं मोठं कार्य असते त्यांचं. नंतर आम्ही शिव शंकराच्या मंदिराकडे चाललो. बाबाची गाडी समोर, मग माझ्या बहिणीची, नंतर माझी गाडी. मग आता आम्ही समोर गेलो. आम्हाला समोर पण तरी फजिती झाली. समोर आम्हाला रस्ता काही सुचला नाही, कारण की इथे पूर्ण वाल कंपाऊंड होतो आणि खूपच मोठा बंधारा होता. पण आता हे सगळं यांनी वाल कंपाऊंड पूर्ण रस्ते पॅक केले, आम्हाला जायला काही मिळालं नाही. कारण की मी माझ्या गावाला जाणार होती गणपती बाप्पाला घेऊन. पण आता माझ्या मुलगा म्हणे, आई काही तितक्या दूर जाऊ नाही म्हणे, आपण जवळच गणपती बाप्पाचं विसर्जन करू. तर आम्ही आता समोर चाललो आणि तुम्हाला शिवशंकराच्या मंदिरामध्ये शंकराची प्रतिमा दिसणार खूप मोठी आणि आपल्या हनुमानाची प्रतिमा दिसणार आणि यांच्या पायापाशी बंदर आहे छोटे छोटे. ते बंदर तुम्हाला दिस दिसन तर बघ जा झूम करून, ठीक आहे. आणि मग आम्ही इथे गाड्या ठेवल्या. बाबा म्हणते माझे बाई इकडून रस्ता आहे, चला म्हटलं. आईने डोकं आप डोक्यावर आपलं घमीलं घेतलं पूजेचं, बाप्पाला घेतलं, माझे बाप्पा माझ्याजवळ, माझ्या बहीणचे बाप्पा माझ्या आईच्या डोक्यावर. निघालो आम्ही. आम्हाला असं वाटे आम्ही स्वयंपाकाला रानामध्ये आलं, दालवर वरण बाटीचा स्वयंपाक करायला. खरंच आम्हाला असं वाटलं, जुन्या आठवणी आठवल्या रानातल्या. माझ्या बाबाच्या शेतामध्ये आम्ही जात होतो ना, खरंच आठवते रे बापरे, खूप मज्जा वाटली काही असं. हां, बाप्पाला मी आपल्या कवट्यात घेतलं, मी पण निघाली, सगळेजण निघाले. इकडे आलो आम्ही, इकडे पण आम्हाला रस्ता नाही दिसला. इकडे झाकझूक केलं, माझी बहीण बरं झालं एक बांधून आहे बंदरा, त्याच्यामध्ये माझी बहीण पडत होती, तेवढा काही व्हिडिओ घेतला नाही. बरं झालं लक्ष केलं सगळ्यांचं. मग माझ्या बहिणी लगवय, मग साईडनं गेलो. बाबा म्हणे, बाबाला म्हटलं चला तिकडून जाऊ. मग इकडून आम्ही गेलो सगळेजण, हिरवं हिरवं रानाची व्हिडिओ घेतले. कणसं आहे छोटे छोटे, आम्हाला वाटलं असतं कणसं मोठे मोठे असते तर आम्ही चोरी केलीच ते कणसाची. आम्ही खरंच कृष्णासारखं आम्ही चोर <laughs> आम्ही कणसं चोरलेच तेच, पण कणसं कोट छोटे छोटे होते. नंतर देव बाप्पाने आम्हाला आणलं, खूप फिरत फिरत आलं बाप्पा आम्ही. नंतर आणलं इथं. मग आम्ही बाप कपडा टाकला आणि त्याच्यावर मग नाही का बाप्पाला ठेवलं, दोनही बाप्पाला ठेवलं आम्ही. आणि रिद्धी सिद्धी आपल्या जाऊ दोघीलाही ठेवलं आणि मूषकला ठेवलं. आणि मग आरतीला आम्ही सुरुवात करणार होतो. छान मस्त तिथली जागा साफ केली छान. आणि दोघंही आम्ही बाप्पांना, दोघी बहिणीचा बाप्पा आम्ही कपड्यावर ठेवला छानपैकी. नंतर आम्ही रिद्धी सिद्धीला दोन साईडला ठेवलं, कारण की मी जाऊ टाकलीच नव्हती, तर मग माझ्या बहिणीने टाकल्या होत्या. तर मग मूषकला ठेवले आणि त्यांची मग आरती फुलवात सगळं काही केलं आम्ही, आरती केली आणि पूजा पण केली. आई बाबांनीच पूजा केली, म्हणजे आई बाबाच करत असते साम पूजा, त्यांनी ते मोठे आहे, आम्ही आम्हाला काही तेवढं सुचत नाही आई बा, कारण की बाबा पूजाकारी आहे माझेवाले, तर माझ्या बाबाला सगळ्या गोष्टी समजत असते आणि त्यांच्या यानंच आम्ही पूजा करत असते. मग माझ्या मुला मु माझ्या बहिणीच्या मुलाचे मित्र होते सोबत, चार तीन आणि पाच मुलं आमचे. आणि मग आता आम्ही पूजेला सुरुवात केली मस्त छान. आईने जाऊ धुवून आणल्या, पहिल्यांदा मांडल्या होत्या, मग धुवायला नेल्या. आता आई पूजेला बसली आहे, आता हळदी कुंकाची पूजा करणार, फुलं चढवणार आई छानपैकी आणि फा फुलवात पण लावणार आहे, सगळंच काही आणलं मग घरून. आणि आमच्या आईच्या कपाळाला मोठा जात कुंकाचा टिक्का असते, ते माझे बाबा आहे, माझी बहीण आहे आणि ते मुलं आहे साईडने उभे. मग पूजा पण केली आम्ही, फुलं पण चढवली आईने, जाऊला हळदी कुंकू पण लावलं आणि मग आम्ही आरती पण करणार होतो. पूजा झाली छानपैकी मस्त आरामशीर काही असो. बाप्पाने आम्हाला खूप घुमत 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 आणलं. असं वाटलं का आम्ही स्वयंपाकाला चाललो गंज भांडे घेऊन, आणि असं वाटते कधीतरी असं स्वयंपाकाला जावंच कुठंतरी. आणि आमच्या बाप्पाचं विसर्जन मस्त एक नंबर.
आमचे बाप्पा नाराज आहे. मी पण पूजा करत आहे. छान हळदी कुंकू लावले, मी पण पूजा केली आहे आणि माझ्या ताईने बी, कावेरीने सगळ्यांनी पूजा केली आहे. बाबांनी पण पूजा केली आहे सगळ्यांनी. आणि ती मुलं पण आहे एसी समाजात, त्या मुलांनी पण पूजा केली आहे. खूप छान मुलं आहे ते पण. लोक आपल्या देवाला मानत असते. काही देव काही वाटला गेला नाही आहे, सगळ्यांचा देव एकच आहे. आणि कावेरी पण पूजा केली आहे तिने पण. तिला तर सगळे आवडच असते आरती करायची, पूजा करायची. पुढं पुढं आमची कावेरी असते आणि कावेरीची एक लहानची बहीण आहे. बोक्या आमचा, तो बोक्या काही आमच्याकडे येत नाही. तर आता मी सर्व इकडे तुम्हाला नद दाखवणार आहे बघा. नद नद आहे मोठी, इथं पूर्ण गार आहे. माझ्या मुलाचा पाय फसला होता आणि मी नाही का मग कुदायला गेली का नाही, माझा पण नाही का अर्धा पाय फसला. माझी चप्पल पण तुटली आणि चप्पल पण फेकून दिली मी. आता इथे आरती करताय, सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची आरती चालू आहे. कारण मी पहिल्यांदा आरती म्हणली आहे, आता मी आरती म्हणणार नाही. माझे बाबा ही आरती नाही म्हणत आहे, माझे बाबा दुसरी आरती म्हणत आहे. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा हे गण आरती म्हणत आहे. माता जानकी पिता महादेवा ही आरती माझे वडील म्हणत आहे. आणि ही आरती आम्हाला काही आली नाही, तर आम्ही फक्त टाळी वाजवत आहे. आणि बघा पूर्ण पा आम्ही वालकंपांच्या इकडे आलो, ते वालकंपाऊंड आहे सगळं. आणि आम्ही तिकडून इकडं आला, आम्हाला छोटासा रस्ता दिसला, कारण की आम्हाला वापस जायचं नव्हतं बाप्पाला घेऊन. आणि आरती झाली, कापूर लावला, पाणी ओवाळणार, सगळ्याला आरती पण देणार. प्रसाद पण आण आणला आम्ही काल, प्रसाद बनवला होता मस्त एक नंबर. आणि सगळ्यांना आरती, आता सगळेजण आरती घेणार आणि मग आम्ही बाप्पाला प्रसाद पण ठेवणार. आणि मग बाप्पाला आता सगळेजण उचलणार, पाच जणं, पाच जणाचा हात लाव. आई आता नदीची पूजा करणार, नदीला हळदी कुंकू आणणार, म्हणजे गंगा जमुना सरस्वती चंद्रभागा हे आपली नदीचे नावं. आणि हळदी कुंकू फुल वाहून आईने नदीची पूजा केली आहे. आणि आता माझी बहीण पण नदीची पूजा करणार आणि कापूर सोडणार, ठेवाली आपली फुल फुलवात सोडणार ज्योत ती नदीमध्ये. तिथे फुल आम्ही ज्योत लावली ती ना, ते ज्योत सोडणार. आणि माझा मुलगा, माझ्या बहिणीचा मुलगा नारळ फोडत आहे, माझा पण मुलगा नारळ फोडणार आहे. एका दणक्यात नारळ फोडलं त्यांनी. आणि आता माझी बहीण ज्योत सोडणार आहे न नदीमध्ये. आम्ही जास्त पाण्यात नाही गेलो, इकडं आलो आम्ही छोट्याशा याच्यामध्ये. खूप गारा इथे, आम्हाला माहीत नव्हतं. माझ्या मुलाचा पाय फसला, ज्योत सोडली, ज्योत राहिली खूप वेळपर्यंत आणि गेली ती सामोर. मग झाला आता आता आम्ही गणपतीचं विसर्जन करणार आणि बाप्पांना मन म्हणणार. आणि कावेरीच्या हाताला धागा बांधत आहे घटाचा, गणपती बाप्पा मोरया आणि पुढल्या वर्षी लवकर या. एक लाडू फुटला आणि गणपती बाप्पा उठला. बाप्पा चालले आता आमचे, आमच्या बाप्पाचं विसर्जन करत आहे, कारण की आपण कितीक दिवस बाप्पाला ठेवणार, नऊ दिवस आपल्या घरचे पाहुणे असते बाप्पा. आणि आता आमचे मुलं पाच जणं बाप्पाला, माझा घरचा बाप्पा नेला, त्यांना पाण्यात त्या विसर्जन करत आहे. नंतर माझ्या बहिणीच्या घरचा बाप्पाचं विसर्जन करणार. आणि आमचे बाप्पा चालले. खरंच किती छान वाटत आहे. छान म्हणजे आता आम्ही नाराजच आहे, कारण की नऊ दिवस आरती पूजा करायचं, नऊ दिवस आंघोळ करा. मला मी यावर्षी तर नाहीच केलं आंघोळीनं, पण मागच्या वर्षी मी सकाळीच पहाटे उठायची, कारण की यावेळेस तर तब्येती बरोबर नव्हती आमच्या, त्याच्याच्याने लेट लेट आरती झाली यावर्षी. आणि आता बाप्पाला पाण्यात टाकणार आहे. आणि गार होता तिथं, माहीत नव्हतं. माझ्या मुलाचा पाय फसला, तर माझ्या मुलाचं वजनही तसंच आहे ना, मग पाय तर फसणारच आहे त्याचावाला, त्याच्या वजनानं. मीच तर फसली थोडीशी एका पाया पाण्यामध्ये.
आणि कावेरी चालली मोशकला घेऊन, मोशकला पाण्यात सोडणार आहे. आणि छान त्यांचं विसर्जन छान पद्धतीने झालं. त्यांचं विसर्जन म्हणजे तिथं कोणीच नाही जाणार, छान पद्धतीने देवाचं विसर्जन झालं. आणि ताईच्या घरचा पण आता बाप्पा पाण्यात विसर्जन करणार आहे. त्याला म्हटलं तोंड असं कर बाबू, ढुंगण दिसत आहे तुझं, बाप्पाचा चेहराच नाही दिसत आहे. तेव्हा त्याने तोंड असं केलं. आणि मुलांचे चेहरे मी दाखवू शकत नाही, कारण की न कसे आहे मुलं कधीही ला सोशल मीडियावर नाही आहे, त्याच्याच्याने मी ह्या मुलांचे चेहरे दाखवू शकत नाही. आणि आता बापाचा पण विसर्जन करत आहे पाच जण मिळून, ताईचा मुलगा आहे, माझा मुलगा आहे आणि ते तीन मित्र आहे ताईच्या मुलाचे. आणि बापाचा चेहरा मी म्हटलं त्याला, बापू तुझं डोंगण दूध दूध दिसत आहे बापू साईडनं, तेव्हा त्याने दाखवला, आमचा बाप्पा दाखवला. झाला आमच्या बाप्पाचं विसर्जन छानपैकी आनंदाने. आणि आमच्या बाप्पाने आम्हाला खूप घुमवलं. आणि आता आता आम्ही निघणार आहे, रवाना होत आहे. आणि माझ्या केसाला आईने जऊ लावली आहे, रिद्धी सिद्धी आपली मनाची जऊ माझ्या केसाला, मी आईच्या केसाला लावली आणि आईने ताईच्या केसाला लावली जऊ. आणि ते लावतच असते, लावून दिली मस्त छान, एक नंबर दिसते ना केसाला, किती छान वाटते बघा, खरंच सुंदर वाटते पण आहे ना. चला मग ताईच्या केसाला आईने लावली, आता आम्ही निघणार. आणि मी हिरवगार मस्त रानाचा व्हिडिओ बनवणार, मस्त छान रानाचा व्हिडिओ आहे ह्या, मस्त एक नंबर बघा छान. ही गोशाला आहे आणि आपल्या लाल गाई आहे, इथे काम सुरू आहे, कारण की ते याच्या दिवशी अकरपकाच्या आदल्या दिवशी इथे मोठा भंडार असते, मोठा कार्यक्रम, पुरी छोले भटुरे यासारखं जेवण असते बघा मस्त. आणि छान हे मुलं सगळे आमचे निघले, मजा आली. गोमाता कशी बघत आहे, हिरवं हिरवंगार सगळेजण इथं कटाई करत आहे कचऱ्याची, कारण की इथे जेवण असते, हातपाय धुणं, हात धुणं, गाड्या उतरत असते, मोठ्या मोठ्या टँकर. आणि हे मोठे मोठे यांचे नाही का यांनी इथे बांधले आहे मोठे मोठे काय म्हणते शांतीगृह. आणि हे यांचे काय म्हणते त्याला मला माहीतच नाही, शेड शेड आणि शांतीगृह, बाग बगीचा पण आहे. छान मुलं घेऊन इथं खेळायला येतात, फिरायला येतात, कोण टिफिन घेऊन येते. आणि आता आम्ही रवाना, आमच्या गाड्या इकडे झालो, आम्ही इकडून शेतातून निघलो आणि डबल तुम्ही आले शिवमंदिराजवळच. आता मी तुम्हाला शिवमंदिरामध्ये घेऊन जाणार, शिवमंदिरामध्ये शिवलिंगाचे तुम्हाला दर्शन करणार, गोमातेचं दर्शन करणार. मोठी प्रतिमा आहे गोमातेची, म्हणजे गोमातेच्या पोटामध्ये दुर्गादेवी आणि गणपतीची गणपती वास करत असते, पण ते तसंच बनवलं आहे. गोमातेचं पूर्ण मंदिरासारखं गोमातेला बनवलं आहे आणि गोमातेच्या पोटामध्ये तुम्हाला गणपती आणि गणपती रिद्धी सिद्धी आणि दुर्गादेवी दाखवणार बघा. चला तर आता मी माझ्या मुलाने गाडी ठेवली आणि मी पण आता निघणार आहे, कारण की मी थोडीशी येणार आहे व्हिडिओमध्ये. तर त्याला म्हटलं चल आता आपण जाऊ मस्त. तर मी पण चालली अंदर, छोटंसं पोट गाईच्या पोटातून चाललं समजा आपण, मी गाईच्या पोटातूनच चालली आपली गोमातेच्या अंदर. आणि तिथे मस्त छान मस्त एक नंबर मस्त बघा समोर छान आहे ना, एक नंबर.
रिद्धी सिद्धी गणपती आणि इकडे दुर्गा माता, राक्षस, इकडे दुर्गा माता आणि राक्षस आहे. बघा छान मस्त छान दर्शन झालं. आता मंदिराचं दर्शन, मंदिरामध्ये झालं शिवलिंगाचं दर्शन घ्यायला. आणि इथे मोठा बाण आहे, यांनी नाही का महादेवावरून बाण आणला होता हवाला. किती किलोचा आहे मला नाही माहीत, पण खूप मोठा बाण आहे. आणि गोमातेची प्रतिमा बघा छान. आणि हा बाण पका बघा किती मोठा बाण आहे. आणि याच्या दिवशी मोठा कार्यक्रम असते, खूप पब्लिक असते, तेव्हा मी काही इकडे येणार नव्हती, पण जमीन येईन तर येईन, मी व्हिडिओ बनवणार, छान सगळ्यांना दाखवणार. मी घंटी पण वाजवली, माझा काही हात पुरला नाही, कारण की मी ठेंगणी आहे. मी तिकडल्या घंटीचा माझा हात पुरला. आता आम्ही दर्शन घेणार सगळेजण, कावेरी सगळेजण आम्ही आता दर्शन घेणार. शिवलिंगाचं दर्शन छान आरामशीर आम्ही दर्शन घेतलं. आणि आता आम्ही बाहेर निघणार छानपैकी. आणि इथे इथे पण हनुमानाची प्रतिमा आहे छोटीशी मंदिरामध्ये, भिंतीवर रा- मला वाटते गारची आहे ती वाली, गाराची प्रतिमा आहे. बघा छानपैकी सगळ्यांनी दर्शन घेतलं. पुजाऱ्यांनी प्रसाद नाही घेतला, आम्ही गोड काही खाणार नव्हतं, पुजाऱ्याची काही इच्छा नव्हती आम्हाला प्रसाद द्यायची. त्यांनी डब्याला हात लावला, त्यांनी प्रसादच नाही काढला आम्हाला द्यायला. त्याला वाटलं प्रसाद संपून जाणार, मग त्यांनी काय आम्हाला प्रसाद दिला नाही. आता आम्ही बाहेर निघालो आणि मी मंदिराच्या भोवतालचा पूर्ण परिसराचा मी व्हिडिओ केला. केळीचे, डाळिंबाचे झाडं आणि जांबाचे पण झाडं आहे इकडे. पूर्ण परिसराचा मी सांगितलं तुम्हाला, नव्वद एकरामध्ये हे पूर्ण यांचं देवस्थान आहे, पूर्ण देवस्थान नव्वद एकरामध्ये. छान चंपाचे झाडं, डाळिंबाचे झाडं, केळीचे तर बागच आहे लावला यांनी, केळीचा बागच आहे भोवताल इकडे तिकडे सर्व. ह्या झाडावर मी चढली होती, इकडं पडली होती या झाडावरून मी त्यावेळेस. मला वाटते आता चार पाच वर्ष होते त्याच्या अगोदर. आता आम्ही चाललो घराकडे, आता आम्ही घराकडे निघालो. माझ्या बहिणीची गाडी.